पाथर्डी तालुक्यातील एक मुख्य बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या तिसगाव येथे गेल्या काही दिवसापासून मटका, जुगार, अवैध दारू विक्री एवढेच नव्हे तर ऑनलाईन चक्री देखील अगदी खुलेआम सुरू असून स्थानिक पोलिसांच्या अर्थपूर्ण संबंधामुळेच हे सर्व अवैध धंदे अगदी राजरोसपणे सुरू आहेत. ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतरही पोलीस प्रशासन याकडे पूर्णपणे डोळेझाक करत असून पोलिसांचे हस्तकच या अवैध धंद्याचे मुख्य सूत्रधार असल्याने मटका, जुगार, ऑनलाईन चक्रीमुळे तिसगावसह परिसरातील अनेक लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होऊ लागले असून तरुण वर्ग या ऑनलाईन चक्रीच्या चक्रव्यूहात पूर्णपणे अडकू लागला आहे. असे असताना पोलीस मात्र याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष करत असून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनीच आता तिसगावच्या अवैध धंद्यांच्या बाबतीत कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्याची गरज असल्याची मागणी तिसगावमधील ग्रामस्थांनी केलेली आहे. या सर्व अवैध धंद्यांविरोधात लेखी तक्रार केल्यानंतर अनेक वेळा अवैध धंदे चालवणारे लोक तक्रारदाराच्या घरी जातात, त्याला धमकवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अवैध धंद्यावाल्यांच्या विरोधात तक्रार करण्यास देखील कोणी पुढे येण्यास धजावत नाही. त्यामुळे अवैध धंद्यावाल्यांचे मनोधैर्य वाढले असून तिसगावमध्ये आता प्रत्येक चौकात ठिकठिकाणी हे अवैध धंदे अगदी जोरात सुरू आहेत. तिसगाव येथील अवैध धंदे पूर्णपणे बंद करण्यात यावेत. या अवैध धंद्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या अफाट पैशामुळे तिसगावमध्ये गुंडगिरीचे, दडपशाहीचे प्रमाण वाढले. छोट्या मोठ्या चोऱ्या होऊ लागल्या, गावात अशांतता निर्माण होऊ लागली. म्हणून काही दिवसांपूर्वी या गावचे ज्येष्ठ नेते माजी सरपंच काशीनाथ पाटील लवांडे स्वतः ग्रामस्थांसोबत महादेव मंदिरासमोर आमरण उपोषणास बसले होते. त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांची आणि लवांडे पाटील यांची या अवैध धंद्याच्या प्रकरणावरून मोठी शाब्दिक चकमक झाली होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये तिसगावमधील सर्व अवैध धंदे बंद झालेच पाहिजे अशी कणखर भूमिका त्यावेळी काशीनाथ पाटील लवांडे यांनी घेतली. त्यानंतर पुढील काही दिवस हे सर्व अवैध धंदे बंद राहिले, परंतु पुन्हा एकदा पोलिसांच्या छुप्या आशीर्वादामुळे हे सर्व अवैध धंदे अगदी खुलेआम पुन्हा एकदा सुरू झाले असून तिसगाव हे अवैध धंद्यांचे केंद्रबिंदू मानले जाते. जुगार, मटका, चक्री हे तर शासनमान्य परवानगी असल्यासारखे या ठिकाणी सुरू आहे. पोलिसांचे छुपे पाठबळ असल्याशिवाय हे अवैध धंदे सुरू राहू शकत नाही अशी भावना तिसगावकरांची असून तिसगावमध्ये अवैध धंदे करणारे लोक नेहमी पोलिसांच्या दिमतीला अवतीभोवती दिसून येतात. तिसगाव येथील सर्व अवैध धंदे पोलीस प्रशासनाने बंद करावेत. या अवैध धंद्यासंदर्भात ग्रामसभेत देखील चर्चा झालेली आहे, परंतु या अवैध धंद्यावाल्याविरोधात कोणीही स्पष्टपणे पुढे येऊन बोलण्यास तयार होत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. या अवैध धंद्यामुळे अनेक लोक आर्थिक संकटात सापडले असून तरुण पिढी या अवैध धंद्यांना बळी पडत आहे. या अवैध धंद्यामुळे तरुण पिढी अनेक कुटुंब वाया जाण्याची भीती असून आता लवकरच शाळा महाविद्यालय सुरू होणार आहे. त्यामुळे हे सर्व अवैध धंदे पूर्णपणे पोलीस प्रशासनाने बंद करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका उपाध्यक्ष शबाना शेख, मनीषा सय्यद, तमिजा सय्यद, शकिला सय्यद, शैदा तांबोळी यांच्यासह अनेक महिला भगिनींनी केले आहे.
तिसगावमध्ये अवैध धंदे म- आपलं म्हणजे बंद करावे यासाठी आम्ही ग्रामसभेमध्ये मागणी केली होती, तर त्यामध्ये काही कारवाई झाली नाही. तर आम्ही म्हणजे पाथर्डी पोलीस स्टेशनला अर्ज पण दिले होते महिलांनी, पण तरीही काही कारवाई झाली नाही. पण जी दोन नंबर धंदे ते बंद करावी सरकारला मागणी आहे. नाही जर बंद केले तर आम्ही अमर उपोषणाचा इशारा सरकारला देऊ. तरुण पिढी म्हणजे वायाला जाऊ राहिली दारू धंद्यामुळे, लहान मुलांना परिणाम होऊ शकते.